उन्हाळा सुरू झाला की लगेच कॉटनच्या कपड्यांची एंट्री होते. मऊ, हलके आणि घाम शोषणारे हे कपडे आरामदायक असतातच, पण एक प्रॉब्लेम नेहमीच येतो, कपड्यांचा रंग जातो आणि ते लगेच जून दिसायला लागतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे काही सोप्या आणि कामाच्या टिप्स, ज्या वापरून तुमचे कॉटनचे कपडे जसेच्या तसेच नवे दिसतील. रंग टिकवायचा आहे मग रंगीत कपडे धुण्याआधी थंड पाण्यात एक चमचा मीठ किंवा अर्धा कप विनेगर घालून त्यात ते पंधरा ते तीस मिनिटं भिजवा, रंग कायम राहील. गरम पाण्यामुळे कापड आकुंचन पावतो आणि रंगही फिकट होतो. हार्ड केमिकल्स नसलेले सौम्य डिटर्जंट वापरा. हाताने धुताना आधी पाण्यात ते नीट विरघळवा. गडद आणि हलके रंग एकत्र धुतले तर रंग पसरेल. डाग असेल तर फक्त त्या भागावर सौम्य घास द्या. कपडे सरळ उन्हात वाळवले तर रंग जातो आणि कपडे कडक होतात. त्यामुळे कपडे उलटे करून सावलीतच वाळवा. तुम्हीही हे सगळं फॉलो करा आणि या उन्हाळ्यात तुमचे कॉटनचे कपडे ठसठशीत आणि मऊ ठेवा. जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.